नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर राज्य कर्मचाऱ्यांना फडणवीस सरकारचे हमकीवजा सूचना याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता राज्य कर्मचाऱ्यांना कशा पद्धतीने आपल्या फडणवीस सरकारचे हमकीवजा सूचना आहेत ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, राज्य कर्मचाऱ्यांना फडणवीस सरकारचे हमकीवजा सूचना, जाणून घ्या संपूर्ण सविस्तर update. Fadnavis government assurance to state employees. राज्य कर्मचाऱ्यांना फडणवीस सरकारचे हमकीवजा सूचना दिल्याची माहिती सध्या या ठिकाणी समोर येत आहे. याबाबत माहिती अशी की सरकारी कर्मचाऱ्यांना सरकारच्या कोणत्याही निर्णय किंवा आदेशावर टीका करता येणार नाही. राज्य सरकारच्या अभियोग संचालन मुंबई मार्फत दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस रोजी या निर्गमित करण्यात आलेल्या आदेशामध्ये स्पष्ट देखील करण्यात आले आहेत की कोणत्याही कर्मचाऱ्यास सरकारच्या या निर्णयावर टीका या ठिकाणी करता येणार नाही. भारतीय संविधानातील अभिव्यक्ती स्वातंत्र्यानुसार देशातील नागरिकांना आपले मत हे व्यक्त करण्याचा अधिकार आहे. परंतु परंतु राज्य शासनाच्या अभियोग संचालन यामार्फत निर्गमित आदेशानुसार कर्मचाऱ्यांना आता शासनाच्या विरुद्ध प्रतिक्रिया या ठिकाणी मांडता येणार नाही. सदर आदेशामध्ये स्पष्ट करण्यात आले आहेत की कर्मचाऱ्यांना या प्रसार माध्यमाचा म्हणजे इंस्टाग्राम, व्हॉट्सअप, फेसबुक, यूट्यूब अशा सोशल मीडियाच्या माध्यमातून कर्मचाऱ्यांना सरकारच्या निर्णयावर टीका किंवा आक्षेप नोंदवता येणार नाही. अशा प्रकारचे कृत्य हे महाराष्ट्र नागरी सेवा म्हणजे शिस्त या नियमाचे उल्लंघन होत असल्याची बाब नमूद करण्यात आलेली आहे. अशा प्रकारच्या नियमाचे पालन न करणाऱ्या कर्मचाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करण्याचे निर्देश या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. बघा, या आदेशावर विरोधी पक्षाकडून निंदा केली जात आहे, कारण कारण कर्मचारी हे देखील देशाचे नागरिक असून त्यांना देखील आपले मत व्यक्त करण्याचा पूर्ण अधिकार आहे. यामुळे अशा प्रकारचे आदेश हे राज्य शासनाने रद्द करण्याची मागणी करण्यात येत आहे. बघा, अभिव्यक्ती स्वातंत्र्य काय आहे पुन्हा प्रश्नचिन्ह या ठिकाणी निर्माण होतो. देशातील सर्वच नागरिकांना अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे आणि त्यानुसारच नागरिकांना संरक्षण विभाग सोडून इतर विभागावर आपले मत हे व्यक्त करण्याचा अधिकार आहे. बघा, एकूणच आदेशाच्या बाजू काय असणार आहेत. कर्मचारी हा एक प्रकारचा सरकारचा भाग असून कर्मचाऱ्यांकडूनच सदर आदेशांची टीका करणे अयोग्य असल्याचे अनेकांचे मत आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे म्हणजे Fadnavis government assures to state employees म्हणजेच राज्य कर्मचाऱ्यांना फडणवीस सरकारचे हमकीवजा सूचना याबद्दल संपूर्ण सविस्तर असे अपडेट काय आहे ते या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.